तारीख 3 जुलै 1999. बिहारची राजधानी पटनातल्या सरकारी क्वार्टरच्या गॅरेजमध्ये दोन मृतदेह आढळले होते. दोन्ही मृतदेह अर्धनग्न अवस्थेत होते. यातला एक मृतदेह Shilpi Jain नावाच्या मॉडेलचा होता, जिनं त्यावेळी मिस पटना अवॉर्ड जिंकला होता. दुसरा मृतदेह तिचा बॉयफ्रेंड गौतम सिंह याचा होता. या दोघांचे मृतदेह ज्या सरकारी क्वार्टरमध्ये सापडले ते क्वार्टर साधू यादव याच्या नावावर होतं. साधू यादव म्हणजे लालूप्रसाद यादव यांच्या पत्नी राबडी देवी यांचा भाऊ. राबडी देवी त्यावेळी बिहारच्या मुख्यमंत्री होत्या. या हत्याकांडानं अख्खं बिहार हादरलं होतं. आरोप होता की Shilpi Jain हिच्यावर सामूहिक अत्याचार झाला. प्रकरण सीबीआयकडे गेलं. सीबीआयनं केलेल्या चौकशीत या दोघांनी स्वतःला संपवल्याचं म्हटलं. आता 26 वर्षांनंतर या प्रकरणाची पुन्हा चर्चा होतीये. याला कारण म्हणजे जनसुराज पक्षाचे संस्थापक Prashant Kishor यांनी केलेले आरोप. Prashant Kishor यांनी बिहारचे उपमुख्यमंत्री आणि बिहारमधले भाजपचे सर्वात मोठे नेते Samrat Choudhary यांच्यावर या प्रकरणात आरोप केलेत. याशिवाय पीकेंनी आणखी एका हत्याकांडात सम्राट चौधरी यांचा समावेश होता असा आरोप केलाय. या आरोपांमुळे बिहारच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. निवडणुकीआधी राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांवर अत्याचार आणि खुनाच्या आरोपांमुळे एनडीएला हादरा बसलाय. या आरोपांमुळे आता बिहार भाजपच्या हातून जाणार का अशाही चर्चा सुरू झाल्यात. Prashant Kishor यांनी सम्राट चौधरींवर काय आरोप केलेत, यामुळे बिहारमध्ये एनडीए कसं डॅमेज होतंय, याचा फटका भाजपला कसा बसू शकतो, जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी Prashant Kishor यांनी सम्राट चौधरींवर काय आरोप केलेत ते पाहू. Prashant Kishor यांनी सोमवारी 29 सप्टेंबरला एक पत्रकार परिषद घेतली. या परिषदेत ते म्हणाले, शिल्पी आणि गौतमचं प्रकरण आठवा. त्यावेळी लालू यादव यांचं जंगलराज शिगेला पोहोचलं होतं. प्रकरण सीबीआयकडे गेलं होतं. उपमुख्यमंत्री सम्राट चौधरी उर्फ राकेश कुमार उर्फ सम्राट कुमार मौर्य यांनी मीडियाला सांगावं की ते या प्रकरणात संशयित होते की नाही, त्यानंतर आम्ही डॉक्युमेंट्स जाहीर करू. Prashant Kishor पुढे म्हणाले की त्यावेळी सम्राट चौधरी हे साधू यादव आणि राजद टोळीचा भाग होते. त्यांनी आम्हाला सांगावं की सीबीआयनं त्यांची आरोपी म्हणून चौकशी केली होती की नाही, त्यांचे नमुने तपासले होते की नाही, या घटनेत त्यांचा सहभाग होता की नाही हे आम्हाला सांगा. साधू यादव यांना वाचवण्यासाठी खटला बंद करण्यात आला. त्यावेळेचे राकेश आणि आजचे सम्राट यांनी आम्हाला सांगावं की त्या प्रकरणात त्यांची काय भूमिका होती, असा थेट आरोप Prashant Kishor यांनी केलाय. 23 वर्षांची Shilpi Jain ही पटना वुमन्स कॉलेजची विद्यार्थिनी आणि प्रसिद्ध मॉडेल होती. तिनं मिस पटना अवॉर्ड जिंकला होता. तिचे वडील उज्ज्वल कुमार जैन हे पटनातले प्रतिष्ठित कापड व्यापारी होते. 2 जुलै 1999ला शिल्पी तिच्या घरून कोचिंग क्लासला जात असताना तिचं अपहरण झालं होतं. दुसऱ्या दिवशी तिचा अर्धनग्न अवस्थेतला मृतदेह पटनातल्या एका सरकारी क्वार्टरच्या गॅरेजमध्ये आढळला. तिच्या मृतदेहाच्या शेजारीच तिचा बॉयफ्रेंड गौतम सिंह याचाही मृतदेह होता. गौतम हा NRI कुटुंबातला होता. त्याचे वडील डॉक्टर BN सिंह हे लंडनमध्ये प्रॅक्टिस करायचे.
गौतम सिंह याला राजकारणात इंटरेस्ट होता. तो RJDमध्ये सक्रिय होता आणि राबडी देवी यांचा भाऊ साधू यादव याच्या जवळचा होता. मात्र साधू यादव याच्याच सरकारी क्वार्टरमध्ये या दोघांचा मृतदेह आढळल्यानं प्रचंड खळबळ उडाली होती. त्यावेळी पोलिसांवर आरोप झाला होता की त्यांनी साधू यादवला वाचवण्यासाठी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी पोस्टमॉर्टम रिपोर्ट येण्याआधीच या दोघांनी स्वतःला संपवल्याचं जाहीर केलं होतं. यावरून तेव्हाचे भाजप नेते सुशीलकुमार मोदी यांनी सरकारवर आरोप केले. शिल्पीच्या कपड्यांवर एकापेक्षा जास्त पुरुषांच्या वीर्याचे डाग आढळल्याचा आरोप करण्यात आला. पोस्टमार्टम रिपोर्ट समोर आल्यानंतर त्यात शिल्पीवर सामूहिक अत्याचार झाल्याचं उघड झालं. पुढे प्रकरण सीबीआयकडे सोपवण्यात आलं. सीबीआयनं DNA चाचणीसाठी साधू यादवच्या रक्ताची मागणी केली, पण साधूंनी याला स्पष्ट नकार दिला. सीबीआयनं 2004 पर्यंत या प्रकरणाचा तपास केला. त्यानंतर त्यांनी क्लोजर रिपोर्ट सादर केला. तोपर्यंत केंद्रात मनमोहन सिंग यांचं सरकार सत्तेत आलं होतं आणि लालू यादव यांचा पक्ष सरकारचा प्रमुख सहकारी होता. सीबीआयनं आपल्या क्लोजर रिपोर्टमध्ये म्हटलं की शिल्पी आणि गौतम यांची हत्या झाली नव्हती, तर त्यांनी विषप्राशन करून स्वतःला संपवलं होतं. आता याच प्रकरणात Prashant Kishor यांनी Samrat Choudhary यांच्यावरती आरोप केलेत. Prashant Kishor यांच्या म्हणण्यानुसार शिल्पी गौतम प्रकरणात Samrat Choudhary यांचा समावेश होता. Samrat Choudhary हे त्यावेळी राजदमध्ये होते. त्यांचं नाव राकेश कुमार होतं आणि ते साधू यादव यांच्या टोळीचे सदस्य होते, असा दावा Prashant Kishor यांनी केलाय. Samrat Choudhary नंतर जेडीयूत आले. पुढे 2018 साली त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. सध्या ते बिहारचे उपमुख्यमंत्री आणि राज्याचे भाजपचे सर्वात मोठे नेते. त्यांच्याकडे भाजपचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणूनही पाहिलं जात आहे. Prashant Kishor यांनी आणखी एका प्रकरणात Samrat Choudhary यांच्यावरती आरोप केलेत. हे प्रकरण 1995 सालचं आहे. Prashant Kishor यांच्या म्हणण्यानुसार Samrat Choudhary हे 1995 सालच्या तारापूर हत्याकांडातले आरोपी आहेत. त्यांनी मागणी केली आहे की Samrat Choudhary यांना ताबडतोब पदावरून हटवून त्यांना अटक करण्यात यावी. जर सरकारनं कारवाई केली नाही तर ते राज्यपालांना भेटून हा मुद्दा उपस्थित करतील, असं Prashant Kishor म्हणाले. Prashant Kishor यांच्या म्हणण्यानुसार 1995 साली तारापूरमध्ये 6 जणांची हत्या करण्यात आली होती. ते सर्व कुशवाह जातीचे होते. Samrat Choudhary हे तारापूर खटला क्रमांक 44/1995 मध्ये आरोपी आहेत. Samrat Choudhary यांनी बिहार स्कूल परीक्षा मंडळाचं प्रवेशपत्र न्यायालयात सादर केलं होतं. त्यात त्यांची जन्मतारीख 1 मे 1981 अशी होती. त्यानुसार 1995 मध्ये ते 14 वर्षांचे होते आणि अल्पवयीन असल्यामुळं त्यांना दिलासा मिळाला. पण 2020 निवडणुकीच्या प्रतिज्ञापत्रानुसार Samrat Choudhary यांचं वय 51 वर्ष आहे. म्हणजेच 1995 मध्ये त्यांचं वय 20 ते 25 वर्ष असायला हवं होतं. याचा अर्थ Samrat Choudhary यांनी वयात हेराफेरी करून खुनाच्या खटल्यातून स्वतःला वाचवलंय, असा गंभीर आरोप Prashant Kishor यांनी केलाय. आता Prashant Kishor Samrat Choudhary यांच्यावर अशा प्रकारे आरोप का करतायत आणि याचा परिणाम निवडणुकीवर कसा होऊ शकतो ते पाहू.
Prashant Kishor हे बिहार भाजपच्या सर्वात मोठ्या नेत्यावर आरोप करून थेट एनडीएच्या विश्वासार्हतेवर हल्ला करतायत. Samrat Choudhary हे ओबीसी समुदायातून येतात. ओबीसी समाज हा भाजपचा मतदार मानला जातो. मात्र आता Samrat Choudhary यांच्यावर खून आणि अत्याचारासारखे गंभीर आरोप करून Prashant Kishor हे ओबीसी समुदायातल्या त्यांच्या इमेजला डॅमेज करतायत. काही महिन्यांपूर्वी Prashant Kishor यांच्याबाबत बोललं जायचं की ते फक्त तेजस्वी यादव आणि राजदच्या नेत्यांनाच टार्गेट करतात, त्यामुळं त्यांच्या मागे एनडीएचा हात असल्याचे आरोप व्हायचे. मात्र त्यानंतर त्यांनी जेडीयूचे नेते अशोक चौधरी यांना टार्गेट केलं. त्यावेळी त्यांच्यावर आरोप झाला की ते भाजपच्या नेत्यांविरुद्ध बोलत नाहीत. आता त्यांनी थेट Samrat Choudhary यांच्यावर आरोप करून भाजपलाही कोंडीत पकडलंय. यामुळं आता पीकेंची जनतेतली विश्वासार्हता वाढू शकते, कारण Prashant Kishor फक्त राजदच नाही तर जेडीयू आणि भाजपच्या नेत्यांनाही सोडत नाहीत असा मेसेज जनतेत जातोय. याचा फायदा Prashant Kishor यांनाच होणार आहे. आता Samrat Choudhary यांच्यावर आरोप करून Prashant Kishor आणखी काय साध्य करू शकतात, तर भाजप नेत्यांना टार्गेट करून ते एनडीए असो की आरजेडी, बिहारमधले सगळे पक्ष सारखेच आहेत असा मेसेज जनतेला देत आहेत. सत्ताधारी एनडीए लॉ आणि ऑर्डरच्या मुद्द्यावरून आरजेडीवर सातत्यानं आरोप करत असते. लालूंच्या काळात बिहारमध्ये कशा प्रकारे जंगल राज होतं आणि नितीश कुमारांच्या काळात यात कशी सुधारणा झाली हे एनडीएकडून वारंवार सांगितलं जातं. मात्र आता एनडीएच्याच नेत्यांवर खून आणि अत्याचारासारखे आरोप करून पीके स्वतःला या दोघांचा पर्याय म्हणून समोर आणतायत. या माध्यमातून ते जेडीयू आणि भाजपमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत असल्याचंही बोललं जात आहे. Prashant Kishor हे 25 ते 30 वर्ष जुनी प्रकरणं उकरून काढतायत. ही प्रकरणं एनडीएच्या नेत्यांविरुद्धची आहेत. आता पीके यांना ही सगळी माहिती कोण पुरवत आहे असे सवाल विचारले जात आहेत. भाजप आणि जेडीयूचेच नेते एकमेकांना डॅमेज करण्यासाठी ही माहिती तर देत नाहीयेत ना, अशा चर्चाही सध्या सुरू आहेत. यामुळं दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये गोंधळाचं वातावरण आहे. पण याचा फायदा Prashant Kishor यांनाच होणार आहे. एनडीए जेवढा डॅमेज होईल तेवढा फायदा Prashant Kishor यांना होईल असंही बोललं जात आहे. एकूणच काय तर Prashant Kishor यांच्या आरोपांमुळे सध्या एनडीएमध्ये प्रचंड अस्वस्थता निर्माण झाली आहे. पीके यांनी भाजपच्या सर्वात मोठ्या नेत्याला टार्गेट केल्यानं भाजपच्या अडचणीही वाढल्यात, कारण ज्यांना मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून भाजपला प्रोजेक्ट करायचंय त्यांच्याच प्रतिमेला तडा जात असेल तर याचा फायदा जसा एनडीएच्या विरोधकांना होऊ शकतो तसाच वाटाघाटींमध्ये भाजपला ओव्हरपॉवर करण्याची आणि स्वतःची मुख्यमंत्रीपदाची इच्छा पूर्ण करण्याची इच्छा असणाऱ्या नितीश कुमारांनाही याचा फायदा होऊ शकतो अशी चर्चा आहे. पण पीके यांनी Samrat Choudhary यांचा कुशवाह समाजातल्या 6 जणांच्या हत्येत समावेश आहे असा आरोप करत नितीश कुमारांची हक्काची वोट बँक असणाऱ्या कुशवाह समाजालाही भाजपपासून दूर करण्याचा डाव खेळलाय का असंही बोललं जात आहे. साहजिकच या आरोपांचे परिणाम बिहारच्या राजकारणात दिसायला लागलेत, तर Samrat Choudhary यांचा मुख्यमंत्रीपदाचा दावा मागे पडू शकतोच. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.